नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी घोषित केला जत ITIसाठी 10 लाखाचा निधी. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास मंत्रालयानं महाराष्ट्रातील 419 ITI मध्ये शॉर्ट टर्म कोर्सेसचा शुभारंभ आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन कार्यक्रम पार पडला. जत येथील क्रांतीवीर सिंदूर लक्ष्मण औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर तसेच जत तालुका भाजप अध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी तसेच IMC सदस्य मनोहर हुवाळे, अध्यक्ष साळुंखे साहेब, शिल्पनिदेशक शेख सर, लोहार सर, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पडळकर साहेब म्हणाले की जतच्या शासकीय ITIला क्रांतीवीर सिंदूर लक्ष्मण यांचं नाव शासनानं दिलंय, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण सिंदूर लक्ष्मण यांचं कार्य आत्ताच्या पिढीला आणि पुढच्या पिढीला माहिती व्हावे यासाठी त्यांचं एक स्मारक या परिसरात होणं आवश्यक आहे. म्हणून मी माझा आमदार फंडातून 10 लाख रुपये देण्याची घोषणा करतो. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लोहार सर यांनी केले.